नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण मोदकाचे 10 प्रकार पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पारंपरिक पद्धतीचे मोदक, healthy modak आणि सध्या खूप ट्रेंडिंग असणारे, स्पेशली लहान मुलांना आवडणारे मोदकाचे प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सगळ्यात आधी आपण पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे Ukadiche modak कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तूप घेतले, त्यामध्ये खसखस घालून मिनिटभर परतून घ्यायची आणि यामध्ये आता खवलेलं नारळ घालायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, याला परतून घ्यायचं. सुरुवातीला 2-3 मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. गूळ घालून याला लोटून मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचे. सारण चांगलं घट्ट होईपर्यंत परतायचं आणि कमी फ्लेमवरतीच परतायचं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूयात. इथे मी बदाम आणि काजूचे तुकडे करून घेतलेत, ते घातलेत, वेलची पावडर घातली आणि मिक्स करून पुन्हा याला 1-2 मिनटं परतून घेते. याआधी मी अगदी स्टेप बाय स्टेप भरपूर टिप्स वापरून Ukadiche modak, मऊ लुसलुशीत Ukadiche modak कसे बनवायचे याचा एक डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता सारण तयार झालेले आपण उकड काढून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलेले. तुम्ही फक्त पाण्याचाही वापर करू शकता किंवा दूध पाणी मिक्सही घेऊ शकता. यामध्ये तूप घालायचं, चिमूटभर मीठ घालायचं आणि याला एक उकळी काढून घ्यायची. याला उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतलं की गॅस बंद करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि हे 10 मिनटं आपल्याला तसंच ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर हे पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि त्याला आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच मऊ करून घ्यायचं म्हणजे उकड छान होते. या पद्धतीने पिठाचा छान मऊसूत असा गोळा तयार करून झाला की 10 मिनटं तो रेस्ट व्हायला ठेवायचा आणि नंतर त्याचे या पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि याची आपल्याला पारी लाटून घ्यायची. आपलं सारण हे व्यवस्थित गार झालेलं आहे. सारण व्यवस्थित गार झाल्यानंतरच आपल्याला मोदक बनवायचे आहेत. पारी छान एकसारखी लाटून घ्यायची. या पद्धतीने पारी लाटून घेतले की याच्या आपल्याला हाताने छान कळ्या पाडून घ्यायच्यात. या पद्धतीने मोदकाला चांगल्या कळ्या पाडून घेतल्या की यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि याला व्यवस्थित आपल्याला बंद करायचं. तर बघू शकता एकदम मस्त आपले मोदक तयार होतात. कळ्याही याला खूप छान पडलेले आहेत. याच पद्धतीने सगळे मोदक मी तयार करून घेणार आहे आणि याला स्टीम करून घ्यायचे. स्टीमरमध्ये ठेवलेले आहेत. याला मी थोडंसं केसर लावून घेते, जे की पूर्णपणे ऑप्शनल आहे. यावर झाकण ठेवायचं आणि हे आपल्याला 8 ते 10 मिनटं स्टीम करून घ्यायचे. 8-10 मिनटं स्टीम करून घेतलं की याचं झाकण काढायचं. 5 मिनटं याला असंच ठेवायचं आणि नंतर आपल्याला मोदक काढून घ्यायचे. बघू शकता एकदम मस्त आपले मऊ लुसलुशीत मोदक खाण्यासाठी तयार आहेत. यानंतर आपण तळणीचे मोदक कसे बनवायचे ते पाहूया. हे खूप छान होतात, खुसखुशीत होतात. त्यासाठी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी अर्धा कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्येच अर्धा कप मैदा घालणार आहे. चिमूटभर मीठ घालून मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आता 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं तूप गरम करून घ्यायचं आणि ते घालायचं आहे. तूप यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला दूध घालून पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता, दूध पाणी काहीही चालेल. पीठ आपल्याला व्यवस्थित भिजवायचे, खूप जास्त घट्टही नको आहे किंवा अगदी सैलसरही पीठ नको आहे. या पद्धतीने पीठ भिजवून ते रेस्ट व्हायला ठेवायचं आणि तोपर्यंत आपल्याला सारण बनवायचे. सारण बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तूप घातलेले, आवडीनुसार सुकामेवा घालायचा, परतून घ्यायचा. आता यामध्ये मी थोडी चारोळी देखील घातलेली आहे, पुन्हा मिनिटभर परतून घेते आणि यामध्ये खसखस घालते. खसखस घालून त्याला छान परतून घ्यायचं. खसखस थोडीशी परतून झाली की यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालायचे आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत याला परतून घ्यायचे. खोबरं छान परतून झालं किंवा भाजून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचे. आता हे सगळं व्यवस्थित गार झालं की यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. तर पिठी साखर तुम्ही आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त प्रमाण घेऊ शकता. आता पिठी साखर घालून मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणखी थोडी पिठी साखर घालते मी, वेलची पावडर घालते आणि मिक्स करून घेते. आता इथे आपलं सारणही तयार झालेलं आहे. हे भरपूर दिवस टिकतं सारण, खराब होत नाही. आता पीठही चांगलं भिजलं गेलेलं, त्याला एकदा मऊ करून घ्यायचं आहे. पीठ मऊ करून घेतलं की याचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आणि त्याची आपल्याला पारी लाटून घ्यायची. पारी लाटताना छान पातळ आणि एकसारखी लाटायची, म्हणजे आपले मोदक छान खुसखुशीत होतात. या पद्धतीने पारी लाटून झाली की त्याला कडेनं आपल्याला पाणी लावून घ्यायचे, म्हणजे आपले जे मोदक आहेत तळताना फुटत नाहीत आणि याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या. या पद्धतीने मी पारी इथे तयार करून घेतली, त्यामध्ये सारण भरले आणि याला आता व्यवस्थित बंद करायचं आहे. हे मोदक आपण तळणार आहोत, त्यामुळे याला व्यवस्थित बंद करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे याला पाणी लावून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला मोदक बनवायचे आहेत. तर इथे मी सगळे मोदक तयार करून घेतलेत. आता याला तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेले, तेल मीडियम गरम करायचं, खूप जास्त कडकडीत करायचं नाही. मध्यम गरम तेलामध्ये याला व्यवस्थित तळून घ्यायचे. मोदकाला छान सोनेरी रंग यायला हवा. या पद्धतीने मोदक चांगले तळले गेले की काढून घ्यायचे आणि ह्याला गार व्हायला ठेवायचे. व्यवस्थित गार झाल्यानंतर हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता, भरपूर दिवस राहतात. इथे बघू शकता एकदम खुसखुशीत मस्त असे आपले मोदक तयार आहेत. आता यानंतर आपण गव्हाच्या पिठाचे भरपूर दिवस टिकणारे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तूप घातले आणि यामध्ये गव्हाचं पीठ घालून लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, मोठी करायची नाही, नाहीतर आपलं पीठ व्यवस्थित भाजलं जाणार नाही. पीठ चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. पीठ या पद्धतीने चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरजेप्रमाणे तूप घालायचं, लागेल तसं तूप घालायचं आपल्याला, एकदा सगळं तूप न घालता, आणि पीठ असं भाजून घ्यायचं आहे. पिठाचं टेक्स्चर छान शिऱ्यासारखं व्हायला हवं. पिठाला रंगही बघू शकता मस्त आलाय. पीठ चांगलं भाजून झालं की यामध्ये आपल्याला खवा घालायचा आहे आणि पुन्हा एकदम कमी फ्लेमवरती आणखी याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे मोदक खायला खूप टेस्टी लागतात, बनवायलाही सोपे आहेत. खवा घालून हे सगळं व्यवस्थित भाजून घेतले. आता यामध्ये मी थोडासा सुकामेवा घालते आणि पुन्हा 1-2 मिनटं याला परतून घेते.
आता गॅस बंद करायचा आपल्याला आणि हे थंड व्हायला ठेवायचे. हे थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. यामध्ये तुम्ही पिठी साखरेच्या ऐवजी गुळाचाही वापर करू शकता. वेलची पावडर घालायची, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गरज वाटली तर आणखी यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं. हे छान या पद्धतीने एकजीव झालं, मिश्रण या पद्धतीचं झालं की आपल्याला याचे मोदक बनवून घ्यायचे. यामध्ये तुम्ही तुपाच्या ऐवजी थोड्याशा दुधाचाही वापर करू शकता जर तुम्हाला जास्त दिवस मोदक ठेवायचे नसतील तर. आणि या पद्धतीने आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपले मोदक तयार झालेले आहेत. यानंतर आपण इन्स्टंट Shahi modak कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये साखर घेतलेली, त्यामध्ये दूध घालायचं आणि साखर पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायची. साखर पूर्ण विरघळली गेली की यामध्ये मिल्क पावडर घालायची. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. यामध्ये पिठाच्या मिल्क पावडरच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. हे मिश्रण छान या पद्धतीने झालं, घट्ट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड व्हायला ठेवायचे. तोपर्यंत आपण एक स्टफिंग करून घेऊया. त्यासाठी इथे गुलकंद घेतले, थोडेसे बदाम आणि काजूचे तुकडे करून घेतलेत, मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालायचं आणि या पद्धतीचं स्टफिंग आपल्याला तयार करून घ्यायचं. हे तुम्ही विदाऊट स्टफिंगही बनवू शकता. आपलं हे मिश्रण हे गार झालेले, मिश्रण व्यवस्थित गार झाल्यानंतर इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये या पद्धतीने हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. जे तयार केलेलं स्टफिंग आहे तेही यामध्ये घालायचं आणि या पद्धतीने आपल्याला याचे मोदक बनवून घ्यायचे. तर एकदम मस्त आपले इथे मोदक तयार झालेले आहेत. बनवायलाही सोपे आहेत आणि खायलाही खूप मस्त लागतात. तर बघू शकता एकदम इन्स्टंट Shahi modak आपले खाण्यासाठी तयार आहेत. आता यानंतर आपण Rasmalai modak कसे बनवायचे ते पाहूया. तर त्यासाठी इथे मी पनीर घेतलेले, मिक्सरच्या जारमध्ये घेते. हे आपण मिक्सरला एकदा फिरवून घेऊया. त्यामध्ये दूध पाणी काहीच घालायचं नाही आपल्याला, तसंच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि शक्यतो मलाई पनीर वापरायचं. आता एका पॅनमध्ये काढून घेतले. यामध्ये घालायची आपल्याला मिल्क पावडर, थोडी काजूची पावडर घालायची आणि पिठी साखर घालायची. आता हे गॅसवरती ठेवण्यापूर्वीच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून हे आपल्याला गॅसवरती ठेवून एकदम कमी फ्लेमवरती परतून घ्यायचे.
गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आपल्याला आणि मिश्रण खूप कोरडं होईपर्यंतही परतायचं नाही. तर हे या पद्धतीने थोडंसं घट्टसर झालं की यामध्ये आपल्याला केशर घातलेलं दूध घालायचं आहे, पिस्त्याचे काप घालायचे आणि रसमलाई इसेन्स घालून मिक्स करून घ्यायचे. आता याला खूप जास्त परतायचं नाही आपल्याला. गॅसची फ्लेम आता बंद करायची. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि गार होण्यासाठी ठेवायचे. मिश्रण व्यवस्थित गार झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या त्या घातलेल्या. तुम्ही ड्राय रोज पेटल्सही वापरू शकता. आता याचे आपण मोदक बनवून घेऊयात. तर मोदकाच्या साच्यामध्ये या पद्धतीने थोडेसे पिस्त्याचे काप आणि रोज पेटल्स ठेवायच्या आणि हे जे मिश्रण आहे मोदकाचं या पद्धतीने आपल्याला भरवून घ्यायचे आणि या पद्धतीने आपल्याला याचे मोदक बनवून घ्यायचे. तर इथे बघू शकता एकदम मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. खूप मस्त दिसतात, खायलाही मस्त लागतात. रसमलाई मोदकही आपले तयार झालेले आहेत. आता यानंतर आपण हेल्दी oats modak कसे बनवायचे ते पाहूयात. हे शुगर फ्री आहेत. आता हे मोदक बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये ओट्स घालूयात आणि अगदी मंद आचेवरती हे ओट्स आपण भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करायची नाही, सतत हलवत राहायचं आणि एकदम खमंग असं आपल्याला ओट्सला भाजून घ्यायचं आहे. ओट्स व्यवस्थित भाजले गेलेत, गॅस बंद करायचा आणि याला गार होण्यासाठी ठेवायचे. आता हे व्यवस्थित गार झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे भाजून घेतलेले ओट्स घालायचे. यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तुम्ही खजूरचा देखील वापर करू शकता, गूळ जर नसेल वापरायचा तर. थोडे ड्रायफ्रूट्स घालूयात आणि हे मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. आता ही पावडर इथे तयार झालेली आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर घातलेली, यामध्ये तुम्ही दालचिनी पावडरचाही वापर करू शकता. आणि यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे आता तूप घालायचे. यासाठी तूप थोडंसं जास्त लागतं. मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला 2-3 दिवसासाठी बनवायचे असतील तर यामध्ये तुम्ही थोडंसं दूधही घालू शकता. दूध घालून हे मिश्रण या पद्धतीचं बनवू शकता. आता याचे मी मोदक तयार करून घेणार आहे. मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपले जे मोदक आहेत छान निघतात ते व्यवस्थित, त्याला लागत नाही सारण. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपले ओट्सचे मोदक तयार झालेले, खूप मस्त लागतात खायला. या मिश्रणापासून तुम्ही मोदकच नाही तर लाडूही बनवू शकता. तर इथे बघू शकता मस्त झालेले आहेत, हेल्दी आहे. आता यानंतर आपण खूप ट्रेंडिंग असलेले Pina colada modak कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. कमी फ्लेमवरती ते आपल्याला भाजून घ्यायचे. या पद्धतीने ते भाजलं गेले की यामध्ये खवा घालायचा आणि दोन्ही एकत्र आपल्याला 2 ते 3 मिनटं पुन्हा भाजून घ्यायचे. गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचे. आता हे व्यवस्थित गार झाल्यानंतर यामध्ये पायनॅपल इसेन्स घालायचा. थोडासा पिवळा रंग घालते मी, पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्यामुळे दिसायला छान दिसतात मोदक. पिठी साखर घालायची आणि यामध्ये तुम्ही थोडंसं जर तुमच्याकडे पायनॅपल क्रश असेल तर ते घालू शकता, त्यामुळे याला बाइंडिंग खूप छान येतं आणि चवही खूप छान लागते. आता इथे मी फक्त इसेन्स घातलेला आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणातलं थोडंसं मिश्रण मी बाजूला घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा हिरवा रंग घालते. कुठलाही यामध्ये रंग घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही अगदी प्लेन मोदक तसेही बनवू शकता. रंगामुळे याच्या चवीमध्ये कुठलाही फरक पडत नाही, फक्त दिसायला छान दिसतात. आता याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत हिरव्या रंगाचे. आता हे मिश्रण घ्यायचे आपल्याला आणि हे जे गोळे आहेत छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले त्याला या पद्धतीने लावून घ्यायचे. त्यामुळे आपले जे मोदक आहेत दिसायला खूप मस्त दिसतात आणि याचे आपल्याला या पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचे. तर हे मोदक खायला खूप टेस्टी लागतात. जर तुम्ही यामध्ये पायनॅपल क्रश जर वापरला त्याची टेस्ट आणखी वाढते. तर इथे बघू शकता एकदम मस्त असे आपले Pina colada modak तयार झालेले आहेत. हे मुलांना खूप आवडतात, दिसायलाही मस्त दिसतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आता यानंतर आपण Blue velvet modak कसे बनवायचे ते पाहूयात. हेही खूप ट्रेंडिंग आहेत, दिसायलाही मस्त दिसतात, खायलाही छान लागतात. त्यासाठी इथे मी पनीर घेतलेलं आहे. कमी फ्लेमवरती पनीर 2-3 मिनटं परतून घ्यायचं. यामध्ये पिठी साखर घालायची आणि कमी फ्लेमवरती याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे या पद्धतीचं झालं की यामध्ये मिल्क पावडर घालायची आणि पुन्हा याला एकत्र परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, आपल्याला मोठी फ्लेम अजिबात करायची नाही. हे मिश्रण या पद्धतीचं झालं की यामध्ये आपल्याला क्रीम चीज वापरायचे. तर इथे साधारण 2 चमचे एवढं क्रीम चीज मी यामध्ये घालते. क्रीम चीज तुम्हाला कुठल्याही जिथे केकचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये मिळून जाईल. ते क्रीम चीज घालून मिक्स करून घेतलं आहे. गॅस बंद करायचा आणि हे आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचे. आता यामध्ये थोडासा आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचा. थोडासा मी निळा रंग घातलेला, रंग पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही हे प्लेनही बनवू शकता. आणि हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आणि याचे आपल्याला मोदक बनवायचे. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी मोदक बनवून घेते. बनवायला अतिशय सोपे आहे. हे जर तुम्ही मार्केटमधून विकत आणायला गेलात तर खूप महाग मिळतात. तर इथे बघू शकता मी मस्त असे Blue velvet modak हे तयार करून घेतलेले आहेत. तर मस्त झालेले आहेत, खायलाही छान लागतात. वेगळा फ्लेवर आहे नेहमीचे जे आपण मोदक बनवतो त्यापेक्षा. आता यानंतर आपण Cotton candy modak कसे बनवायचे हे पाहणार आहोत.
दिसायलाही मस्त दिसतात, खायलाही खूप छान लागतात. तर Cotton candy modak बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालून त्याला थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं. त्याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. थोडंसं भाजून घेतलं की त्याला काढून घ्यायचं. आता पॅनमध्ये तूप घ्यायचं, त्यामध्ये दूध घालायचं आणि मिल्क पावडर घालून याला मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडरच्या गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही, त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपल्याला जे भाजून घेतलेलं डेसिकेटेड कोकोनट आहे ते घालायचे आणि छान आपल्याला हे मिश्रण या पद्धतीचं करून घ्यायचं. आता गॅस बंद करून हे गार होण्यासाठी ठेवायचं. मिश्रण गार झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची, मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी कॉटन कँडी इसेन्स घालते. तर कॉटन कँडी इसेन्स तुम्हाला केकचं साहित्य जिथे मिळते त्या दुकानामध्ये मिळेल किंवा ऑनलाईनही मिळतो. इसेन्स घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि हे जे मिश्रण आहे याचे 3 समान मी गोळे तयार करून घेतले. यामध्ये मी थोडासा रेड कलर घालते. तर यामध्ये सुद्धा कलर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामुळे चवीमध्ये कुठलाही फरक पडत नाही, फक्त हे दिसायला छान दिसतात. आपल्याला मार्केटमध्ये जसे मिळतात त्या पद्धतीचे मोदक तयार होतात. तर इथे मी रेड कलर, ब्लू कलर आणि एक प्लेन तसंच ठेवलेलं आहे. हे मिश्रण या पद्धतीचं आपल्याला मोल्डमध्ये या पद्धतीने मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता एकदम मस्त असे मोदक आपले तयार झाले आहेत, खायलाही मस्त लागतात. हे मोदक तुम्ही फ्रीजमध्ये जर स्टोअर केले तर 8 दिवस व्यवस्थित राहतातही. तर नक्की करून पहा. आणि यानंतर सगळ्यात आवडता मुलांचा जो फ्लेवर आहे तर चॉकलेट फ्लेवरचे मोदक कसे बनवायचे ते आपण पाहूयात. तर चॉकलेट फ्लेवरचे मोदक बनवण्यासाठी गॅसवरती एक मी पॅन गरम करायला ठेवते. त्यामध्ये तूप घालायचे, दूध घालायचे आणि मिल्क पावडर घालायची. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची किंवा या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिल्क पावडरच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये आपल्याला कोको पावडर घालायची. तर कोको पावडर चांगल्या ब्रँडची वापरायची, म्हणजे आपले जे मोदक आहेत चवीला चांगले लागतात. आणि याला मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम कमी आहे. हे मिश्रण या पद्धतीने झालं किंवा एवढं घट्ट झाले की गॅस बंद करायचा आहे आणि हे गार होण्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. आता हे व्यवस्थित गार झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर गरम असताना बिलकुल घालायची नाही, नाहीतर मिश्रण पातळ होतं. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे.
तर बघू शकता आपलं मिश्रण छान झालेलं आहे. हे तुम्ही स्टफिंग करूनही मोदक बनवू शकता. मी प्लेन बनवते. जर तुम्हाला यामध्ये स्टफिंग करायचं असेल तर तुम्ही न्यूटेला आणि ड्रायफ्रूट्स एकत्र करून यामध्ये घालू शकता किंवा तुमच्या आवडीचं स्टफिंग तुम्ही यामध्ये करू शकता. इथे मी प्लेन बनवते. तर इथे बघू शकता एकदम मस्त झटपट असे आपले chocolate modak हे तयार झालेले आहेत, जे खायला खूप टेस्टी लागतात. स्पेशली लहान मुलांना तर खूप आवडतात. तर इथे पाहू शकता खूप मस्त जसे आपल्याला मार्केटमध्ये विकत मिळतात त्या पद्धतीचे आपले chocolate modak हे तयार झालेले आहेत. तर 10 फ्लेवरचे आपण मोदक पाहिलेले आहेत. तर तुम्हाला यातला कुठला फ्लेवर किंवा कुठल्या फ्लेवरचे मोदक जास्त आवडले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि यानंतर तुम्हाला कोणते मोदक पाहायला आवडतील हे सुद्धा नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.